Lonavala येथील दुर्घटनेत अन्सारी कुटुंबातील 10 जण पाण्यात वाहून गेले होते. त्यापैकी 5 जणांचा मृत्यू झाला आहे तर 5 जण वाचले आहेत. या दुर्घटनेत एका लहान मुलीच्या हृदयाचे ठोकेच बंद पडले होते. मुलीचा श्वास बंद पडला होता. तिच्या हृदयाचे ठोकेही येईनासे झाले होते. तिचा श्वास हा कोंडला गेला होता. पण तेवढ्यात ह्या परिसरात फिरायला आलेले 2 डॉक्टर देवासारखे धावून आले. त्यांनी ह्या मुलीला CPR दिला. त्यामुळे तिच्या हृदयाचे ठोके पुन्हा सुरू झाले. मुलगी वाचली. जर हे 2 डॉक्टर तिथे नसते तर ह्या मुलीचं जगणं मुश्किल झालं असतं, असं सूत्रांनी सांगितलं. अन्सारी कुटुंब हे उत्तर प्रदेशातील आग्रा येथील सय्यदनगरचं आहे. हे कुटुंब पुण्यात नातेवाईकाच्या लग्नाला आलं होतं. लग्न समारंभ आटोपल्यानंतर पिकनिकला म्हणून ते लोणावळ्याच्या Bhushi Damला आले होते. एकूण 17 लोक डॅमला आलेले होते. दुपारी सर्वजण Bhushi Damच्या मागे धबधब्याखाली गेले. याचवेळी Bhushi Damच्या कॅचमेंट एरियात प्रचंड पाऊस झाला. प्रचंड पाऊस झाल्याने Bhushi Dam ओव्हरफ्लो झाला. धरण पूर्ण भरल्यानंतर पाण्याचा फ्लो वाढेल असं अन्सारी कुटुंबाला वाटलं नव्हतं. जेव्हा अचानक पाण्याची पातळी वाढली आणि पाण्याचा वेग वाढला तेव्हा सर्वांनी एका दगडावर उभं राहून वाचण्याचा प्रयत्न केला. सर्वजण एकमेकांना बिलगून होते. काही लोक सुरक्षित ठिकाणी होते तर काही कॅचमेंट एरिया जवळ होते. या पाण्यात एकूण 10 लोक अडकले होते. त्यापैकी 5 लोकांना वाचवण्यात यश आलं तर 5 लोक वाहून गेले. पहिल्या दिवशी वाहून गेलेल्या 5 जणांपैकी तिघांचे मृतदेह लगेचच सापडले तर एकाचा मृतदेह उशिरा सापडला तर आणखीन एकाचा मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.